मिशन इंग्लिश मिडीयम स्कूलच्या विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावर निवड. तळोदा येथील S A Mission English Medium स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय मैदानी खेळ स्पर्धामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत घवघवीत यश संपादन केले आहे. या यशाच्या जोरावर तीन विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावर निवड झाली आहे. चौदा वर्ष वयोगटातील निधी साळवे हिने थाळीफेक स्पर्धेत तर सतरा वर्ष वयोगटातील नगरकर प्राजक्त सचिन याची बुद्धिबळ स्पर्धेत आणि शिंदे वैष्णवी विजय हिची थाळीफेक स्पर्धेत विभागीय स्तरासाठी निवड झाली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे कार्यकारी संचालक श्री राजेश वळवी सर, अध्यक्ष सौ मार्था सुतार, समन्वयक सौ नूतन वर्षा मॅडम तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री सत्यजित नायक सर यांनी मनःपूर्वक अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.